लाडक्या बहिणीला अत्यंत महत्वाची ब्रेकिंग न्यूज त्या ठिकाणी आलेली, लाडकीला नऊ हजार रुपये जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात आज शेवटचा दिवस आणि दोन हजार चोवीस हे वर्ष सरकारने लाडक्या बहिणीचं गोड केलेलं आहे. एकतीस डिसेंबर आजची तारीख, या तारखेला सरकारने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहे. सविस्तर या ठिकाणी जर पाहिलं असेल तर आज एकतीस डिसेंबर लाडक्या बहिणीला नऊ हजार रुपये जमा झाले एकंदरीत सर्व महिलांना. ठीक आहे, चला बघूया. आता पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण नवीन ज्या महत्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि बांधकाम कामगार योजना सुद्धा चार लाख रुपये घर कुलासाठी येणार आहेत, स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, चला तर इथं पाहिजे लाडकीला वर्षाचा शेवट हा त्या ठिकाणी गोड होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये खुशखबर लाडक्या बहिणीला आली. बघा, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या योजनेचा वर्षाचा जो शेवट आहे तो या ठिकाणी गोड झालेला आहे. म्हणजे आज शेवटची तारीख आहे एकतीस आणि सरकारने आता पुन्हा लाडक्या बहिणीला नऊ हजार जमा केलेले आहे. आता तुम्ही सगळ्यांनी चेक करायचे पैसे जमा झालेत का, ज्यांना नाही आले त्यांनी, ज्यांना आले त्यांना सुद्धा नवीन वर्षामध्ये सरकारकडून एक जानेवारी ते चौदा जानेवारीच्या आतमध्ये पुन्हा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे, पुढचा सातवा हप्ता. आता ही नऊ हजार रुपये लाडक्या बहिणीला आज आलेला आहे. बघा, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या वर्षाचा शेवट हा गोड झालाय. Ladki Bahin Yojana update टुडेज. ठीक आहे, लाडक्या बहिणीच्या संख्येमध्ये डिसेंबरमध्ये वाढ झाली. ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या पंधरा ऑक्टोबर फॉर्म भरायची डेट होती, पंधरा ऑक्टोबर पर्यंत खूप महिलांनी फॉर्म भरले होते, त्यांचे फॉर्म अप्रुव्हल व्हायला सुरुवात झाली आणि डिसेंबर महिन्यामध्ये या लाडक्या बहिणीचं काय संख्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. कितीपर्यंत वाढ झाली ती पण बघूया. आणि लाडक्या बहिणीला आता नऊ हजार जमा झालेले आहेत, त्यांच्या खात्यावर जमा झाले. तुम्हाला नऊ हजार आले असतील तर चेक करायचं आहे. हा, आणि लाईक करून द्यायचं एकदा, सर्व लाईक करून द्या एकदा पटकन दिशी. त्यासोबत तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा सगळे. Ladki Bahin Yojana today's update, Maharashtra सरकारची महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट, आता इथं ही सुद्धा संख्या नव्याने फॉर्म भरायला तुम्हाला संधी मिळणार आहे, ही संख्या सुद्धा वाढणार आहे. आपलं वय किती आहे या योजनेसाठी? एकवीस ते पासष्ट, एकवीस पूर्ण पाहिजे. आता ज्या महिलांचं वय वर्ष एकवीस वर्ष नऊ महिने होतं, एकवीस वर्ष दहा महिने होतं, ठीक आहे, एकवीस वर्ष आठ महिने, अकरा महिने, ह्या महिन्याचं आता एक महिलांचं एकवीस वर्ष पूर्ण झालंय, या महिलांना सुद्धा नव्याने संधी मिळणार आहे फॉर्म भरायला. ज्यांचं पासष्ट वर्ष होतं सहा महिने त्यांचं पूर्ण झालंय, पासष्ट म्हणजे सहासष्ट वर्ष झालेलं आहे, त्या महिला आता इथून बाद होणार आहे.
बघा, एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये मानधन देण्याचा निर्धार शासनाने केला आहे. आणि निवडणुकीत पाहिलं असेल तुम्ही, नागपूर हवाई आदेश तुम्हाला सांगितलं की डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता सर्व पात्र महिलांच्या खात्यात, सर्व पात्र महिलांच्या खात्यात जमा, म्हणजे यामधून एकही महिला यावेळेस कट केली नाहीये किंवा अपात्र केले, तर सगळ्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी संख्येमध्ये डिसेंबरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात किती कोटी महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा त्या ठिकाणी फायदा झाला. पात्रता आहे एकवीस ते पासष्ट, त्यामुळे सुद्धा आता नव्याने संख्या वाढणार आहे. मोठी बातमी आलेली आहे. तर डिसेंबर महिन्याचा हप्ता लगेच चेक करायचा, ज्या महिलांना नाही मिळाला त्या महिलेने पटकन दिवशी चेक करून घ्यायचा आहे की आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या ज्या महिलांना डिसेंबरचा खाता नाही मिळाला हरकत नाही, त्यांना जानेवारी नवीन वर्षामध्ये नवीन पुन्हा सरकार त्यांना तीन हजार रुपये जमा करणार आहे. महिलांची संख्या बारा लाख महिलांची वाढ झालेली आहे. नवीन वर्षामध्ये डिसेंबर महिन्यात डिसेंबरमध्ये दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणीला बघा दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणीला तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये वितरित करण्यात आल्याची माहिती शासनाने दिली आहे. पंधरा ऑक्टोबर पर्यंत लाडक्या बहिणीची बैठकीत ज्या काय पात्र झालेल्या बहिणी होती त्या लाभार्थी महिलांना पाच हप्ते एकत्रित वितरित केलेला आहे आणि सहावा हप्ता सुद्धा त्या महिलांना वितरित केलेला आहे. म्हणजे नऊ हजार त्या महिलांच्या खात्यात जमा केलेला आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचे दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी लाभार्थी आहे. लाडक्या बहिणी योजनेत आतापर्यंत एकवीस हजार सहाशे कोटी रुपयाचं वितरण केलेलं आहे. त्यानंतर आचारसंहिता तुमची लागली, मग महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, अर्ज पडताळणी होती त्यांची, आचारसंहितामुळे त्यांचे अर्ज पात्र राहू शकले नाहीत आणि अशा महिलांचे अर्ज डिसेंबरमध्ये पात्र करून आधार लिंक केलेल्या महिलांना पण पात्र करून त्यांना डिसेंबरमध्ये नऊ हजार हप्ते देण्यात आले आहेत, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. ज्या ज्या महिलांना नऊ हजार आले असेल त्यांना welcome, ज्यांना नाही आले असेल तर कमेंट करा की तुम्हाला आतापर्यंत पैसे किती आलेत. काही महिलांचे फॉर्म अजून पेंडिंग आहे तर ते सुद्धा फॉर्म तुमचे अप्रूव्हल नवीन वर्षात होतील आणि नवीन वर्षात तुम्हाला ज्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरला त्या महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ही बघा, लाडक्या बहिणीच्या लाभार्थींची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. लाडकी बहिणी योजने वर्षाचा शेवट गोड झालेला आहे, गोड होत आहे आणि तुम्हाला पैसे आले का ते सुद्धा तुम्ही सगळ्यांनी चेक करायचे. डिसेंबरमध्ये दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी बहिणीला तीन हजार सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयेचं वितरण केलेलं आहे सरकारद्वारे, याची माहिती त्या ठिकाणी देण्यात आली. ऑक्टोबरमध्ये लाडकीचं दोन पॉईंट चौतीस कोटी लाभार्थी होत्या, ज्या लाभार्थीची संख्या वाढून आता दोन पॉईंट सेहेचाळीस कोटी झालेला आहे आणि या महिलांना लाभ मिळालेला आहे. त्यासाठी सरकारला आतापर्यंत एकवीस हजार कोटी रुपयाचा खर्च आल्याची माहिती मिळत आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी महिला पात्र झाले, माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे त्यासोबत दुसरी एक महत्वाची अशी बातमी आहे की तुम्हाला आता जे गॅस सिलेंडर आहे, तीन गॅस सिलेंडरचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि ते सुद्धा पुन्हा नव्याने ज्या महिलांना नाही मिळाले त्यांना नवीन वर्षात प्रति वर्षाला बरं का, प्रति वर्षाला तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मिळत आहेत. तर पुन्हा रिवाईज होणारे, पुनरावृत्ती होणारे, पुन्हा महिलांना डबल पैसे त्या ठिकाणी गॅसचे सुद्धा जमा होणार. डिसेंबर महिन्यात पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करून सर्व लाडक्या बहिणींचा शेवट त्या ठिकाणी गोड झालेला आहे. बघा, सर्व महिलांच्या डिसेंबर महिन्यामध्ये ज्या ज्या महिला आहेत त्यांना पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुम्हाला जर त्या ठिकाणी सहावा हप्ता आला नसेल तर चेक करायचा आहे पैसे जमा झालेत का, कारण पंधराशे रुपये आज सुद्धा पाठवलेले आहेत. सर्व महिलांना पात्र झालेल्या सगळ्या सगळ्या महिलांना पैसे आज जमा झालेत. तुम्हाला नसतील जमा झाले तर नवीन वर्षात तुम्हाला मिळतील. लाडकी योजनेत आतापर्यंत एकवीस हजार सहाशे कोटी रुपयाचं वितरण केलंय आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकारने पैसे जमा केलेत. पंधराशे रुपये सहावा हप्ता आणि सातवा हप्ता सुद्धा तुम्हाला गुड न्यूज आहे, संक्रांतीच्या अगोदर एक जानेवारी ते चौदा जानेवारीच्या आतमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार. ठीक आहे, हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि नक्की चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या.